संजय महाराज तुकोबाराय सांगतात, साधका अरे ज्याच्या जीवनामध्ये जे कळलंय ना तो मलाही कळलंय, माझा अनुभव आहे. काय अनुभव आहे? परंतु तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. ज्यांना अनुभव आहे त्यांनी सांगावं, अनुभव आले पाहिजे कोणत्याही गोष्टीचा. मला त्याच्यावर जास्त बोलायचं नाही. काही अनुभव पाहून सांगावे लागतात, काही अनुभव खाऊन सांगावे लागतात, आणि काही अनुभव न पाहता न खाता सांगावे लागतात, आणि काही अनुभव करून सांगावे लागतात. आपल्याला एका एका वाक्य सांगतो. काही अनुभव पाहून सांगता येतात. समजा रस्त्याच्या कडेला एखादा माणूस चाललेला आहे, तो चौदा ते दहा फुटाचा पर्यंत रस्ता आहे, पण त्याला तेवढा रस्ता पुरत नाही. जात असताना विनाकारण बडबड करतो, त्याच्या जवळून गेल्यानंतर आंबट वास येतो. समजा ह्यो चहा पेलेला आहे, कोणती का होईना, हा अनुभव पाहून सांगता का पिऊन सांगायचा? आपण पंढरपूरला गेल्यानंतर जर उस्मानाबाद रोडने आलो तर कुंथलगिरी नावाचं गाव लागतं, तिथं सर्व गाड्या पेढे घेतात. पेढा खाऊन सांगायचा का पाहून? खाऊन सांगायला लागेल, याच्यात खवा कमी आहे, याच्यात साखर जादा आहे, साखर कमी आहे, खवा जादा आहे. खाऊन सांगावं लागेल. थायमीटना माणूस मरतो. अनुभव पाहून सांगावं लागेल का खाऊन? याला पाहायची गरज नाही, खायची गरज नाही, सगळ्याला माहिती आहे. थायमीट ठेवलं का गेलंच. संसार आणि परमार्थ हा करून सांगायचा का पाहून सांगायचा का खाऊन सांगायचा? संसार आणि परमार्थ हा करून सांगायचा. तुका म्हणे कडू वाटतो करून सांगितला.
प्रपंच.
संसाराच्या अंगी अवघीच
आम्ही या कीर्तने शुद्ध शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो.
या चरणामध्ये दोन्ही अनुभव सांगितले. कीर्तनाच्या अंगी म्हणजे आम्ही कीर्तनाने शुद्ध झालो. का शुद्ध झालो? संसाराच्या अंगी अवघीच व्यसन म्हणजे दुःख. हे दुःख आहे संसारात, म्हणून आम्ही सोडिला संसार. आणि सुख आहे आम्ही या कीर्तने म्हणजे नामात तेने सदा चित्ता. म्हणून परमार्थाचा अनुभवही करून सांगावा लागतो आणि संसाराचा अनुभव सुद्धा. आता समजा आपण जे संसारिक मंडळ आहे, आपल्याला दंदन बी आहे, भनभन बी आहे की नाही? दंदन आहे आणून देण्याची, आणि कमी जादा झाला की पुन्हा भनभन बी.
रहे तो प्रारब्धा रहे तो प्रारब्धा अधीन रहे तो प्रारब्धा.
आपल्या प्रारब्ध आपल्या प्रारब्धात असेल तर कुठं काय मिळतं? सकाळी बी खीर खाल्ली आणि आता बी बासुंदी खाल्ली महाराज, त्याला बी खायला लागत. घ्या म्हणत होते पण जागा नव्हती. आणि बाकीचे नुसतेच काय ते आपल्याला नाही म्हणले, आपल्याला नाही म्हणले, प्रारब्धात नाही तोय. फुकट कसा मिळेल चोट्ट. आश्री बोलत ती केसरीला म्हण पोचात घालू का वसरीला. अरे जुन्या काळात शॅम्पू बी नव्हता आणि टेम्पो बी नव्हता तरी एवढे केस होते. शॅम्पू बी नव्हता आणि टेम्पो बी नव्हता तरी एवढे केस होते. आता शॅम्पू आणि टेम्पो तरी बकरी शेपटासारखे लावून नुसतात कर डोकं नुसतं. शॅम्पू केस वाढते काय ह्याचे केस वाढते, केस कुठं होतं नुसता. केस वाढले असते तर दुकानं बंद झाले असते. सोनटी जगणं म्हणजे पुरुषार्थ नाही मला. जगणं म्हणजे जर पुरुष असतं तर संतांनी अन्नाचंच वर्णन केलं असतं. उलट भोगे रोग भयाम वर्णन केलंय महाराज. म्हणून जगणं म्हणजे पुरुष नाही, जगवणारा मोठा आहे. आणि जगवणारा किती मोठा आहे? वृक्षाची पान हाले ज्याची, म्या बोलविल्या म्या चालविल्या म्या हलविल्या, तुझी या सत्ते.
तुझिया सत्याने
वा, ऐसा समर्थ की ज्या त्याच्यासारखा कोणी नाही. आपण समर्थ आहे का त्याची? म्हणून जगणं मोठं नाही, जगवणारा मोठा आहे. किती जगवणारा मोठा आहे? रामदास स्वामी वर्णन करतात, बांधिला घुमुट किल्ल्याचे हे तट, बांधिला घुमुट किल्ल्याचे हे तट, तयावरी उगे पिंपळ वट, त्यांच्या बुडाशी पाणी घालतो रे, तो राम आम्हाशी देतो रे, आम्ही का बा कोणाचे खातो रे. अरे जुनी झाड आहे, आपले जुनी वाडे आहे, जुनी किल्ले आहे, दगडाच्या भीती आहे, त्याच्यावर सुद्धा पिंपळाचे, वडाचे, उमराचे झाडं उगते. आणि आपल्या मोसंब्या गेल्या जण फॅन नव्हतं, माझ्या दोन गेले होते, काढून टाकले. कळलं पाहिजे. म्हणून जगवणारा समज तुझा मोकलिता आईशे बाळा दुधा कोण करीतो वाढवी श्रीपती.
नाही.
अरे आपल्याला जन्माला यायच्या अगोदर आपल्या खाण्यापिण्याची सोय केलेली, पण आपला विश्वास आहे का? बबनचा कापूस ती आणि तुकारामाच्या अंगावर बडी ती. मी तरी काय बाय एवढ्या एवढ्याच वर बायड्या मग आणतिक सगळ्या. तू काय घोगरी आणि तू नुसतं झाडीन तो रट्या भुसकट जाणार जे असेल ते हो, आपण सगळ्या थोडीशा देतो. गॅस टंकी कळलं पाहिजे. म्हणून जगण्यापेक्षा जगवणार श्रेष्ठ आणि जगवणाऱ्यापेक्षा जागवणारा श्रेष्ठ आहे. किती जणांना जागवतो?
उठा जागे व्हाऱ्या.
उठा सकळ जन
उठले
हे
उठले,
नारायण
नारायण
आपल्याला जागवते, देवाला जागवते, नवे नवे मुनी लोकाला सुद्धा जागवते. करा जे जे कार वाद्याचा
गजर
गजर
हा एवढा अधिकार आहे, म्हणून त्यांच्या दर्शनात फळ आहे. किती त्यांचे पाय चांगले महाराज, आपले पाय आणि त्यांचे पाय, पाय पाय. मला सांगा, आपले बी पाय आणि त्यांचे बी पाय. त्यांच्या पायातल्या पादुका आपल्या पूर्वजांनी सोन्या चांदीच्या करून तेवट ठेवल्या, आपण दर्शनाने समाधानी. त्यांच्या पायातल्या पादुका आपल्या पायातल्या पादुका कीर्तनाला आणल्या तर खाली ठेवायला त्या पादुका म्हणलं किर्तन झाल्यावर पादुका आपला नुसताच वास कोण ठेवतं ठेवून जपायला, वास्तव्य कोण करून ठेवते त्याचं. अरे संत जाती हरी कीर्तना त्यांच्या पाय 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 आपले पाय पाय आपले.
त्यांचे आहे मुखे वाहन
मला सांगा, ज्याचे पाय भरले त्याचे धुवा लागतात का ज्याचे भरले नाही त्याचे? ज्याचे भरले ना त्याचे त्याला धुवा लागतात, पण ज्याचे भरलेच नाही ना त्याचा देव धुतो आणि जग धुतो, ते संत असतात. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंक.
निष्कलंक
अरे ज्यांचे पाय निष्कलंक आहेत, आपले पाय आता आमचे पाय पाय पडापुरते बरे, पण पाकिटात टायमाला मग कळत आहे, नसतं बोललं बरोबर असतं बा. पाय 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 काय पाय महाराज त्यांचे, किती फायदे सांगू त्यांच्या पायाचे. देव इच्छी रज चरणाची माती आणि धावत चालती त्यांच्या पायाची माती लागा म्हणून देव त्या नामायाच्या पाठी लागे, लागावया रज
चरणीची माती मागे केशवा चरणीचे
चरणीची
पाय पाय आपले लागाव कर रज, संत चरण रज
लागता सहज
लागता
काय पाय त्यांचे, पाय पाय पाय. अरे काय पाय, अरे काय पाय. भडगावला पाऊस होतो, जवळ पाऊस होतो आणि इथं कीर्तनात पाऊस येत नाही. पाय पाय आपलं कळलं पाहिजे की नाही? एक म्हातारी डॉक्टरकडे गेली. डॉक्टर म्हणे आजी तुमचं काय दुखतं? ते मा तसं काही दुखत नाही, पण चालायला लागले का गुडघे दुखत आहे आणि उभा राहिले का माझ्या टाचा दुखत आहे. डॉक्टर साहेब, डॉक्टर म्हणले आजी काय दुखतं? तसं तसं काही नाही दुखत डॉक्टर साहेब, असे चालायला लागले की माझे गुडघे दुखते आणि उभा राहिले की माझ्या टाचा दुखत आहे. आजी तुमचे गुडघे आणि टाचा दुखतात ना? हो. वजन काठीवर उभा राहा. चटकन डॉक्टरने वजन काठीवर उभा केलं दवाखान्यातल्या. म्हातारी मोजली, भीतीला उभा केली, एक लावून मोजली. बसा आजी, आजी तुमचे गुडघे दुखतात, चालायला लागलं आणि उभा राहिल्यावर तुमच्या टाचा दुखताना? हो डॉक्टर साहेब. त्याचं कारण असं आहे आजी, तुमची उंची आहे पाच फूट तीन इंच आणि तुमचं वजन आहे एकशे दहा किलो. स्लॅबपेक्षा पिल्लर बारीक आहे. स्लॅबचं वजन पिल्लरला सहन होत नाही म्हणून डुकू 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 होत. डॉक्टर साहेब हसू नका, ज्याचं दुखत त्यालाच कळत. मग डॉक्टर साहेब याच्यावर काही इलाज? ते म्हणले त्याच्यावर इलाज आहे ना, औषधही घ्यावं लागेल, पथ्य पाळावं लागेल. डॉक्टर साहेब देवाची शपथ, औषधं घेईल आणि पथ्य पाळेल. आजी पण औषध जरा महागड आहे, जवळजवळ आठ दहा हजार रुपये एका महिन्याला लागतील. मग डॉक्टर साहेब याच्यावर काही दुसरा इलाज? ते म्हणजे त्याच्यावर एक इलाज आहे, आपण पथ्य पाळून पाहू, जर पथ्याने जर गुण आला तर औषधाचे पैसे वाचेल. ते म्हणजे पथ्य पाळेल ना डॉक्टर साहेब, तुमची शपथ. पैसे वाचायचं असलं कोणी कोणाची शपथ घेतो भाऊ. मग डॉक्टर साहेब काय पथ्य आहे? ते म्हणले काहीच पथ्य नाही. तुम्ही दिवसात किती टाइम जेवतात? ते म्हणजे दोन टाइम. म्हणजे तुम्ही या वयात दिवसात दोन टाइम जेवतात? हो. बरं एका टायमाला किती भाकरी खाता? ते म्हणजे तीन. म्हणजे तुम्ही या वयात दोन टाइम जेवतात? हो. आणि एका टायमाला तीन भाकरी खातात. मी तुम्हाला सांगतो या वयात सुद्धा तुम्ही दोन टाइम जेवत जा, पण एका टायमाला एकच भाकर खात जा. काय म्हणले डॉक्टर साहेब? आजी या वयात तुम्ही दोन टाइम जेवतात ना? हो. मग या टायमाला या वयात दोन टाइम जेवत जा, पण एका टायमाला तुम्ही तीन भाकरी खातात ना, तर आता एका टायमाला एकच भाकर खात जा. मग जेवायच्या आधी खाऊ का जेवल्यावर खाऊ? राहिलेलं कवा खाऊ? डॉक्टर म्हणे मी मा पाहतो, वेल्डरला धरू का फॅनलाच बांधून घेऊ? म्हणजे मला कळत पेशंटला कसं कळत. अरे आम्हाला याच देही याच डोळा तो मुक्तीचा. कारण आम्हाला संतांनी तेव्हाच सांगितलं, हरी प्राप्तीशी
प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय धरावे संतांचे ते पाय धरावे संतांचे ते पाय.
कळलं पाहिजे. महाराज म्हणतात आम्ही तुम्हाला तेव्हाच सांगितलं, तुम्ही पाय धरा, फायदा काय आहे? तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती किंवा तेने साधती साधने तुटती भवाची विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय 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 हरी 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 जय जय जय. हरी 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 जय विठोबा रखुमाई. हरे विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
या अभंगाच्या शेवटच्या चरणात दोन फायदे सांगितलेले, अनेक फायद्यापैकी दोनच फायदे. आपल्या नियोजित वेळामध्ये आपल्याला हे दोन फायदे सांगायचे. सज्जन माई बाप, फक्त कळलं पाहिजे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, बाबा रे नाथ बाबांना सांगितलं हरिप्राप्तीशी उपाय, तुम्ही संतांचे पाय धरा. मग काहू तुकोबाराय नाथ बाबांना सांगितलं, पण फायदा काय? तुकोबाराय सांगतात महत्वाचा फायदा आहे. तुका म्हणे जाती ताप दर्शने, दोन फायदे सांगितले. सज्जन मायबाप कळलं पाहिजे. एक पोरग, एक म्हातारी माझ्याकडे आली आणि नातवाला घेऊन आली. ती म्हणले, राऊत बाबा या पोराकडे पहा बरं. म्हणलं काय झालं? ते सारखं अंगठा चोखतं म्हणे.
म्हटलं आजी तुम्ही काय काय औषध करून पाहिले? की म्हणजे आम्ही त्याला अगरबत्तीचा चटका देऊन पाहिला तरी बोट चोखीत, त्याला कडुलिंबाचा पाला बांधून पाहिला तरी बोट चोख, कोरपड लावून पाहिले तरी बोट चोखीत, चिरगुट बांधून पाहिले तरीच बोट चोखीत. म्हटलं एक करतो मी, जर औषध दिलं ते आयुष्यात बोट चोखणार नाही, पण आयुष्य औषध जरा कडू आहे. ते म्हणले किती कडू असू द्या द्याच. म्हणलं मग दोन मीटर कापड घेऊन या. म्हातारीने दोन मीटर कापड आणलं, म्हणजे औषध द्या. म्हणलं सकाळी या. म्हातारी सकाळी आली, नातवाला घेऊन आली. म्हणलं आजी औषध तयार आहे पण तुमच्या देखत देणार नाही. ते म्हणे का? म्हणलं जास्त कडू औषध आहे, तुमच्या देखत पोरगं घेणार नाही, सांडून टाकेल. ते म्हणले मी काय करू? म्हणलं तुम्ही आमच्या वाड्यात जा मागं. आणि तिला सांगितलं आजीला चांगली खरखसक चहा कर आणि तिकडंच गुतेव, मला औषध देऊस तर. म्हातारी गप्पात गुतली, पोरगं माझ्या पुढं बसलं, इतकं गोड बोललं पोराला. म्हणलं बाळा ऐक, बोटं चोखणं चांगलं नाही, तू आता मोठा होणार आहे आणि मोठा झाल्यानंतर मोठा होशील, मोठा झाल्यानंतर मोठी होईल, लोक तुला हसतील रे बोटं चोखणं, बोटं चोखायची नाही. ते बाबा मी चोखणार नाही, पण त्याच्याबद्दल तुम्ही मला काय देणार? म्हणलं तुला त्याच्याबद्दल दोन चड्ड्या, त्या कापडाच्या दोन चड्ड्या शिवून घेतल्या. त्यानं पाहिल्या, बाबा मी घालून पाहू का? म्हणलं तुझी काढून टाक. त्यानं त्याची काढून टाकली, माझी घातली. ते याला बांधायला काहीच नाही. म्हणलं हात कशाला आहे? त्याने अशा हाताला धरले. म्हणलं बाळा ही चड्डी पाठीमागून व्यवस्थित शिवली की नाही मला पाहू दे. त्यांना पुढं तोंड केलं, मागून अरे बापरे, म्हणलं खाली आले का डबल औषध. आयो मोठ्यानं आरडलं. आरडल्यावर म्हातारी पळत आली आणि मग म्हातारीला पाहिलं त्याला लईच असं, आयो चाल ना आपल्या घरी, चाल ना आपल्या घरी, चाल ना आपल्या घरी. म्हणलं जाय तो या घरी आजी, यांना का बोट चोखले, याला डबल औषध देईन, उद्या पुन्हा घेऊन या. आता नाही, आता नाही. गेलं पोरग. पंधरा दिवसांनी म्हातारी आली. म्हणलं आजी पोरग बोट चोखीत कशाचं चोखीत बाबा, असं घेऊनच खेळत होत. त्याला कसं कळलं? असं कळलं पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात मला कळलं, पण काय कळलं? त्रिविध तापाचे झाले
त्रिविध तापाचे झाले गोडवर,
महाराज म्हणतात एक फायदा सांगितला, तो महत्वाचा फायदा सांगितला, फक्त कळलं पाहिजे. म्हणून आपल्याला काही नाही महाराज, तुम्ही घाबरू नका, कळलं पाहिजे की नाही.
कळलं पाहिजे. एकाला सकाळी सकाळी संभाजीनगरला जायचं आणि जायचं असल्यामुळे त्याने कपडे घातले, पण त्याची गुंडी तुटली. म्हणून तो त्याच्या पत्नीला म्हणे एवढी गुंडी लाव बरं. ते माझ्याकडे टाइम नाही. ते मी तुला काय सांगू, गुंडी लाव. तिने किती कपडे इस्त्री करून ठेवलेले, एवढ्या शर्टापाशी आला का दुसरा शर्ट घाला. तिने मी तुला काय सांगू राहिलो, गुंडी लाव. तिनं त्याच्याकडे पाहिलं, त्यांना बी तिच्याकडे पाहिलं, तिचे तिन्ही फ्यूज आले. तिला माहित होतं डिपीत का ड्यू पडला बांबूच घेऊन जाते. तिनं चटकन ड्यू पडूनच द्यायला नाही, तिन्ही फ्यूज आले. चटकन काम सांडून देणं, सुईंद्वारा घेतला आणि बसली गुंड्याला. मग गपचिप लावा ना. आणि बाया नसतात कोणी गुंड्या लावल्या असते कोण, आणि बाया नसतात कोणी गुंड्या लावल्या असते. ते तू गप्प बैस बरं का, जे खरं आहे तेच आहे ना. आणि बाया नसतात कोणी गुंड्या लावल्या असते, ते बायाच नसतात कोणी कपडे घातले असते. तसे या जगात संतच नसते ना तर त्रिविध ताप गेलेच नसते. कळलं पाहिजे महाराज. म्हणून अनुभव आहे जाती त्रिविध ताप कळलं पाहिजे. आमच्या दोघा नवरा बायकोचे भांडणं झाले. दोन हप्ते मला बोलत नव्हती, मी होऊन बोललो तरी बोलत नव्हती. दोन हप्ते माझ्यावाली सक्की. मग काय मी काय युट्यूबचा कुठला तरी काय भांडण आहे काय, होऊन बोललो तरी बोलत नव्हती. पण तिला काय माहिती मी कितीच आहे ते, आता कळत नाही आता कितीच आहे. एक दिवस उशिरा घरी गेलो, गाडी लावली गाडी लावली बॅग घेतली, घरात गेलो, टीव्ही चालू केली, बातम्या पाहत बसलो. ती आली, मला टीव्ही चालवताना पाहिलं, बातम्या पाहताना पाहिलं, बॅग घेतली, घरात गेली आणि पोराला उठिलं. बरं रोज मी तिचं ऐकतो पण ती माझं ऐकतो. ती मी तिला समजून घेतलं तरी ऐकत नाही. तिचं ऐकून मला येतं, बापाला म्हणा आंघोळ करून घ्या, आपण समजून घ्या आपणच आहे. तो बापाला म्हण जेवून घ्या, आपण समजून घ्या आपणच आहे. तो बापाला म्हण कपडे बदलून जा, आपण समजून घ्या आपणच आहे. मी दोन हप्ते समजेल पण तिने एक बी नाही. मी आपलं गप बसलो, टीव्ही चालू आहे आपली बातमी. तिने मला पाहिलं, आता मला बोलतच नाही. मी बोललो तरी बोलले नाही. पोराला उठिलं आणि म्हणजे विचारतोय बापाला उशीर काऊन झाला म्हणून. पोरग माझ्याकडे आलं, ते नाना उशीर काऊन झाला. म्हटलं कोण म्हणलं रे? ते नानी म्हणे विचार नानाला उशीर काऊन झाला. म्हणलं तिची नाही ओळख बुजली काय, काही सरली मला. ते म्हणे जाऊ द्या ना, भांडणापेक्षा आबोला बरा. आपल्या घरात पंधरा दिवसापासून भांडण आहे, पण कोणी कोणाला बोलत नाही, कामं जिथल्या तिथं. म्हटलं पण तिनं जर मला विचारलं असतं उशीर काऊन झाला, मी सांगितलं नसतं. जाऊ द्या ना, तुम्ही माझ्याजवळ सांगा, मी तिच्याजवळ सांगतो. मग म्हणलं उशीर व्हायला एक टाईम आहे का, कीर्तनही टायमात सुटलं. पण मी निघालो, निघाल्यानंतर पोहोचलो संभाजीनगरला. तुझा मामा भेटला मला बाबा पेट्रोल पंपावर. मामा कशाला होता संभाजीनगरला? म्हणलं मामा आजारी येतो, मामाच काय दुखत आहे? म्हणलं मी काय डॉक्टर आहे? तुम्ही काय केलं? म्हणलं मामा संग दवाखान्यात गेलो, मामाला ऍडमिट केलं.
त्यांना जशास तसं सांगितलं. पुन्हा त्याला म्हणे विचारतोय मामाला, बापाला कोणता मामा होता? पोरग माझ्याकडे आलं, ते म्हणे नाना कोणता मामा होता? उंदीर मामा, मुंगूस मामा, चांदू मामा. म्हणलं तीन मामा आहे हो, पण हे सगळ्याला आहे. तिघापैकी त्याला तीन भाऊ आहे ना. पोरग म्हणे कोणता मामा आहे? म्हणलं तुला काय गरज आहे? ज्याला गरज आहे त्याने मला विचारावं. ते जाऊ द्या ना, भांडणापेक्षा बोला. म्हणलं मरण पण सांगणार नाही, तो निघून जाणे. पोरग निघून गेलं. आता तुम्ही सांगा किती राग आला असं. माया पूर्ण अशी दना दना गेली आणि भाना भाना आली. म्हणलं किती बी मवळ उठलं ना शांत बसा. माशा आणायला गेलो तसं बडबड जे चालू केली कवर लोक करीन, कधीतरी थांबा लागून. जे बडबड चालू केली झाली शांत. गॅस जेवून म्हणलं द्या वाढून. आली गोडीला. असं दुकान मांडलं माया पुढं. मी मस्त जेवतो मी हसत होतो आणि तिचं चालू झालं. होत असते नवरा बायकोची भांडणं, मग एवढं मनाला लावून घेत असते. होत असते भांडणं, मग एवढं मनाला लावून घेत असते. म्हणलं कोणी मनाला लावलं? मग पोरग काय म्हणलं, नुसतं कोणता मामा एवढं बी सांगू नाही का? म्हणलं नाही सांगत असेल मला. चुकलं मा, चुकलं उकलं गंगेला मिळालं. म्हणलं गंगारामला म्हण. ते चुकलं उकलं गंगारामला म्हणलं माफ. तीन शंभर टक्के. म्हणलं शंभर टक्के माफ. खरंच का? म्हणलं तोही शपथ माफ. इतकी खुश झाली. सांगा मग कोणता होता? म्हणलं काय म्हणलं नाही ना, सांगा कोणता. म्हणलं कोणताच नव्हता, बोलण्यापुरता होता. अरे आपण संताकडे फक्त बोलण्यापुरता जातो.